नमस्कार, Shilpa's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डाळ पालक किंवा पालकची गरगटा भाजी पाहणार आहोत. ही तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये बनवू शकता. चला तर मग आपण याची रेसिपी पाहूया. त्यासाठी मी ही एक जुडी पालक घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. आता हिला आपण बारीक असं कट करून घेऊया. याप्रमाणे कट करून घ्यायची आहे. आता हे आपण कुकरमध्ये ॲड करून घेऊया. पालक कुकरमध्ये ॲड केल्याच्या नंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे केले ॲड केलेले आहेत आणि वन फोर्थ वाटी आपण चना डाळ ॲड केलेली आहे आणि एक वाटी तूर डाळ ॲड करून घ्यायची आहे. त्यासोबत यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद ॲड केलेली आहे आणि दोन चमच मीठ ॲड केलेलं आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याच्या आपल्याला तीन सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, तीन सिट्ट्या करून घेतल्याच्या नंतर डाळ व्यवस्थित शिजलेली आहे आणि मी ही मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चम्मच तेल ॲड करत आहे. तेल चांगले गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, चिमूटभर हिंग, आता यामध्ये मी दोन सुकी लाल मिरची कट करून ॲड करत आहे. त्याचसोबत कढीपत्त्याचे सात ते आठ पानं ॲड करत आहे आणि यासोबत हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसण याची जाडसर अशी पेस्ट ॲड केलेली आहे. याला आपल्याला तीन ते चार मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटानंतर हे पहा, पेस्ट आपली चांगली परतलेली आहे. यामध्ये मी एक चम्मच बेसन ॲड करत आहे. याला पण आपल्याला चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट.
बेसन चांगलं परतलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेली डाळ ॲड करणार आहोत. याला आपण आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये मी आवश्यकतेनुसार गरम पाणी ॲड करून घेणार आहे. तुम्ही पण यामध्ये गरम पाणीच ॲड करा, यामुळे भाजीची चव वाढते. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आपल्या फॅमिलीसोबत आणि फ्रेंड्ससोबत जरूर शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Shilpa's kitchen. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा.